पौष माह विशेष सूर्यनारायणाची कहाणी. ऐका सूर्यनारायण देवा तुमची कहाणी. प्राचीन काळी एक वृद्ध स्त्री राहत होती. ती नियमितपणे रविवारचा उपवास करत असे. रविवारी सूर्योदयापूर्वी उठून आजी आंघोळ आटपून शेणाने संपूर्ण अंगण स्वच्छ करायची, सूर्यदेवाची आराधना करायची. रविवार व्रताची कथा ऐकून दिवसातून एकदा सूर्यदेवाला अन्नदान करायची. त्यामुळे सूर्यदेवाच्या कृपेमुळेच वृद्ध महिलेला कोणत्याही प्रकारची चिंता किंवा त्रास होत नाही. हळूहळू तिचे घर पैसे अन्नाने भरत होते. त्या वृद्ध महिलेला आनंदी असल्याचे पाहून तिच्या शेजारणीला तिचा हेवा वाटू लागला. म्हातारीने गाय पाळली नाही, त्यामुळे ती शेजारच्या अंगणातून शेण घेऊन येत असे आणि आपले अंगण सारवत असे. काही विचार करून शेजारणीने आपली गाय घरात बांधायला सुरुवात केली. रविवारी शेणखत न मिळाल्यामुळे वृद्ध महिलेला अंगण सारवता आले नाही. अंगण सारवले नाही म्हणून त्या वृद्ध महिलेने सूर्यदेवाला भोग अर्पण केला नाही आणि त्या दिवशी भोग अर्पण केला नाही म्हणून स्वतः अन्नग्रहण सुद्धा केले नाही. सूर्यास्ताच्या वेळी वृद्ध स्त्री भुकेने व्याकुळ होऊन तशीच झोपी गेली. सकाळी सूर्योदयापूर्वी म्हातारीने डोळे उघडले तेव्हा तिच्या घराच्या अंगणात एक सुंदर अशी गाय आणि वासरू पाहून तिला आश्चर्य वाटले. गाईला अंगणात बांधून पटकन ती चारा आणून टाकू लागली. शेजाऱ्याने त्या वृद्ध महिलेच्या अंगणात सुंदर अशी गाय आणि वासरू बांधलेले पाहिले तेव्हा ती त्याच्यापेक्षाही जास्त जळू लागली. मग गायीने सोन्याचे शेण केले. शेणखत बघून शेजाऱ्याचे तर डोळे आश्चर्यचकित झाले. शेजाऱ्याला ती म्हातारी आजूबाजूला दिसत नाही हे बघून त्याने लगेच ते शेण उचलले आणि आपल्या घरी घेऊन गेले आणि तिचे शेण त्या गाईच्या जवळ आणून ठेवले. त्या सोन्यामुळे शेजारी काही दिवसातच अतिशय श्रीमंत झाला. गाय रोज सूर्योदयापूर्वी सोन्याचे शेण करायची आणि म्हातारी उठण्यापूर्वी ती शेजारीन ते शेण उचलून घेऊन जायची. बरेच दिवस त्या वृद्ध महिलेला सोन्याच्या शेणाबद्दल काहीच माहिती नव्हती की तिची गाय उठण्यापूर्वी सोन्याचे शेण देते. पूर्वीप्रमाणेच वृद्ध स्त्री दर रविवारी सूर्यदेवाचा उपवास करून कथा ऐकत असे. पण सूर्यदेवाला शेजाऱ्याची धूर्तता कळताच त्यांनी जोरदार वादळ सुरू केले. वादळ पाहून वृद्ध महिलेने गाय आता घरात बांधायला सुरुवात केली. सकाळी उठून वृद्ध महिलेने सोन्याचे शेण पाहिले आणि ती खूप आश्चर्यचकित झाली. त्या दिवसानंतर वृद्ध महिलेने गाय घरातच बांधण्यास सुरुवात केली. सोन्याच्या शेणाने म्हातारी काही दिवसातच खूप श्रीमंत झाली. त्या वृद्ध स्त्रीच्या श्रीमंतीमुळे शेजारी भस्मसात झाली.
आणि तिच्या नवऱ्याची समजूत घालून तिने त्याला त्या नगराच्या राजाकडे पाठविले. सुंदर गाय पाहून राजाला खूप आनंद झाला. सकाळी जेव्हा राजाने सोन्याचे शेण पाहिले तेव्हा त्याच्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही. दुसरीकडे सूर्यदेवाला एका भुकेल्या आणि तहानलेल्या वृद्ध स्त्रीला या प्रकारे प्रार्थना करताना पाहून तिच्यावरती खूपच दया आली. त्याच रात्री सूर्यदेव राजाच्या स्वप्नात गेले आणि म्हणाले, हे राजन, म्हातारीची गाय आणि वासरू त्वरित पर कर परत कर, नाहीतर तुझ्यावर जे संकट कोसळेल ते तुझा राजवाडा उद्ध्वस्त करेल. सूर्यदेवाच्या स्वप्नाने भयभीत झालेल्या राजाने सकाळी उठल्याबरोबर गाय आणि वासरू त्या वृद्ध महिलेकडे परत केले. राजाने वृद्ध महिलेला तिच्या चुकीबद्दल खूप पैसे देऊन माफी सुद्धा मागितली. राजाने शेजारीन आणि तिच्या पतीला या दुष्कृत्याबद्दल शिक्षा केली. मग राजाने संपूर्ण राज्यात घोषणा केली की सर्व स्त्री आणि पुरुषांनी पौष महिन्यातील रविवारी उपवास करावा. रविवारी उपवास केल्याने सर्व लोकांची घरे ऐश्वर्याने भरून जातील. सूर्यनारायणाचा आशीर्वाद त्यांना लाभेल. राज्यात सर्वत्र समृद्धी नांदू लागली. स्त्री पुरुष सुखी जीवन जगू लागले आणि सर्व लोकांचे शारीरिक कष्ट सुद्धा दूर झाले. ते फक्त सूर्यनारायणाच्या कृपाशीर्वादामुळे. म्हणूनच पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणाचा पूजा उपवास केली जाते आणि त्यांची कहाणी सुद्धा ऐकली जाते. ज्या पद्धतीने सूर्यनारायण त्या गरीब म्हातारीला प्रसन्न झाले त्याचप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना हो ही कहाणी साठा उत्तरा सुफळ व संपूर्ण हो.